बऱ्याच वेळा एम डी एम ॲप्लिकेशनवर दररोजची उपस्थिती नोंदवताना ॲप्लिकेशन बंद असते. अशा वेळी आपण वेब पोर्टलवर जाऊन कशा प्रकारे उपस्थिती नोंदवावी ते आपण आज बघणार आहोत. तर आपल्या गुगल क्रोममध्ये M D M log in असं टाईप करून आपण सर्च करायचं आहे. तर पहिल्याच नंबरला आलेली जी वेबसाईट आहे त्याला टच केल्यावर आपण आपल्या एम डी एम पोर्टलवर जाणार आहोत. आता बघा, या ठिकाणी आपला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आपली शाळा लॉग इन झाल्यावर, आपलं लॉग इन सक्सेस झाल्यावर या ठिकाणी एक छोटासा आपल्याला एक नोटिफिकेशन येते, त्याला सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपली शाळा या ठिकाणी ओपन झाल्यावर M D M daily attendance नावाची जी टॅब आहे त्याला टच केल्यावर आपल्याला हे सगळे सब टॅब दिसतात. तर यामध्ये सर्वप्रथम आपण तारीख चेक करून घ्यायची, त्यानंतर आजचा मेनू निवडायचा आणि प्रत्येक वर्गाची जी प्रेझेंटी आहे ती आपण या ठिकाणी नोंदवून घ्यायची. मी या ठिकाणी नोंदवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित नोंदवल्यानंतर वरती अपडेट नावाची टॅब आहे, त्याला आपण टच करायचं. अगदी काही सेकंदामध्ये आपण नोंदवलेली माहिती, आपण नोंदवलेला डाटा हा सक्सेस होतो आणि आपली दररोजची उपस्थिती वेब पोर्टलवर नोंदवल्या जाते.